देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्रांनो नमस्कार, मी रोहन गवळी. मी सध्या आहे पुण्यातील जनता वसाहत येथे. त्याचं कारण असं आहे की अमोलजी जाधव यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी कशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केले आहेत किंवा कशा प्रकारे ते उपक्रम आयोजित करतात आहे, कशा प्रकारे त्यांचा वाढदिवस साजरा करतात, आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अमोलजी जाधव, त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत. अमोलजी, तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज वाढदिवस आहे तुमचा. वाढदिवसाच्या निमित्ताने काय सामाजिक उपक्रम आपण आयोजित केलेले?
मी दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी अनाथ आश्रम असू दे, वृद्धाश्रम असू दे किंवा मूकबधीर शाळा असू दे, या ठिकाणी मी दरवर्षी माझा वाढदिवस साजरा करत असतो. पण ह्यावेळी मी ठरवलं की माझा वाढदिवस आमच्या भागातील मनपा शाळेमध्ये वाढदिवस साजरा करण्यात यावा असं माझ्या मित्रपरिवाराची इच्छा होती, म्हणून आपण ह्या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे.
किती वर्षापासून तुम्ही सामाजिक क्षेत्रात आहात?
मी वयाच्या 19व्या वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची मला आवड निर्माण झाली आणि आज माझं वय 27 आहे. मी गेले 7-8 वर्ष झाले मी सामाजिक कार्यक्रम करतो. वाढदिवसानिमित्त म्हणा किंवा दिवाळीनिमित्त लहान मुलांसाठी वेगवेगळे गडकिल्ले स्पर्धा असू दे, गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये महिलांसाठी खेळ पैठणीचा वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम मी माझ्या माध्यमातून घेत असतो.
आज वाढदिवस आहे, आज वाढदिवसाच्या निमित्ताने काय ठरवलं?
आज माझा वाढदिवस असल्यामुळे मी ठरवलेलं आहे की भविष्यामध्ये किती जरी मोठं झालो तरी सामाजिक क्षेत्र हे आपल्याला आवडणारं पाहिजे. राजकारण करून राजकारण करायचं नाही, आपलं फक्त सामाजिक क्षेत्रामध्ये आवड पाहिजे. कारण समाजामध्ये काहीतरी आपल्याला जे आपण ज्या युवा नेत्यांसाठी ओळखला जातो आहे त्या हिशोबाने मला फक्त समाजामध्ये काही ना काही दरवर्षीप्रमाणे काहीतरी काम करायचं आहे.
तर माझ्यासोबत अजून बरीचशी लोकं आहेत, त्यांचे हितचिंतकसुद्धा आहेत. काय सांगाल, आज दादांचा वाढदिवस आहे, कशा शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम अमोलदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अमोलदादांनी आतापर्यंत जे केलेले कार्य ते खूपच छान आहे. ते एक स्वतःच्या घरातला एक भाकरीचा तुकडा म्हणून त्यांनी एक उदाहरणार्थ की जनता वसाहत शाळेमध्ये एक पॅड व खाऊ वाटप केलं आहे. त्यांच्या कमाईमधला थोडासा हिस्सा कोणीतरी देणं आहे हे त्यांना कळालं आणि त्यांनी आतापर्यंतचे जे उपक्रम राबवले ते खूप खूप छान आहेत. आणि त्यांनी आज जनता वसाहतमध्ये पण उपक्रम राबवला ते खूप छान वाटलं.
तुम्ही सुद्धा एका सरकारी याच्यामध्ये काम करताय तुम्ही, तर दादांचा कसा सपोर्ट असतो तुम्हाला?
नाही नाही, आम्ही सरकारी याच्यामध्ये काम करतो. आम्हाला कुठेही कंप्लेंट आली, काही जरी आलं तर अमोलदादा आणि निलेश पवार भाऊ आम्हाला सर्वजण सपोर्ट करतात. जनता वसाहतले पूर्ण लोक आम्हाला खूप काही सपोर्ट करतात. सर्वप्रथम काही जरी कुठं काही शॉक वगैरे काही असेल तर सर्वप्रथम तेच आम्हाला कॉल करतात आणि त्याच्या थ्रूच आम्ही प्रश्न सॉल्व्ह करतो.
तर माझ्यासोबत अजून त्यांचे बरेचसे हितचिंतक असतील, मित्रपरिवार असतील माझ्यासोबत आहेत. कशा शुभेच्छा द्याल?
अमोल जाधव यांना वाढदिवसाच्या प्रथम मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांना आयुष्यामध्ये असंच त्यांच्या हातून कार्य घडत राहावं, लहान मुलांसाठी, शिक्षणासाठी, आणि ह्याच्यातूनच खूप साऱ्या लहान मुलं पुढं जाऊन पोलीस, PSI आणि झोपडपट्टीतले मुलं यशस्वी व्हावा, हे त्यांच्या हातून घडावं. सो तीच त्यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि परत एकदा त्यांना एक इच्छा व्यक्त करतो की भविष्यात जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी पण काय मदत करता आली तर त्यांनी करो, ही त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
दादा, आपण काय सांगाल? सगळ्यांनी आपापली मतं व्यक्त केली, तुमचं वैयक्तिक मत काय?
माझं वैयक्तिक मत, अमोल हा माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे. जसं की माझा सक्का बारका भाऊ जेवढा जवळचा नाही तेवढा जवळचा माझा अमोल हा माझा मित्र आहे. मी त्याला बरेच वर्ष बघतोय. तो सर्वसामान्य कुटुंबातून आला आणि अतिशय हलाखीच्या दिवसात आणि वरती आलेला तो युवा उद्योजक आहे, याची त्याला जाणीव आहे. त्यामुळे त्याचा प्रत्येक वाढदिवसा दिवशी, प्रत्येक दिवशी त्याचं असं मत असतं की मी सर्वसामान्यासाठी काहीतरी द्यावं. म्हणजे जसं की एखाद्याचा विचार असतो की समाजाचं घेत राहावं, तसं त्याच्या विचार आहेत की समाजाला देत राहावं. आणि माझ्याकडनं अशाच त्याला शुभेच्छा आहेत की त्याचे सर्व स्वप्न साकार होत आणि आयुष्यात तो खूप म्हणजे गगनापेक्षा उंच व्हावा, एवढा हा माझ्या त्याला शुभेच्छा आहेत.
दादा, आपण काय सांगाल?
आता त्यांचे कसं आपले चिरंजीव आहेत अमोल, आता ते सगळ्या मित्राच्या परिवाराने म्हणजे मित्रपरिवाराने यांच्या सगळ्या संमतीने प्रत्येक ठिकाणी उपक्रम राबवतात आणि प्रत्येकाला काही ना काही ते हे करतात, मदत करतात. त्याच्यासाठी आमच्यासुद्धा त्यांचा पाठिंबा आहे. आम्हीसुद्धा त्यांना कुठल्या गोष्टीमध्ये असं का करतो, तसं का करतो असं कधी बोलत नाही. त्यामुळं ते सगळं व्यवस्थितपणे त्यांच्या हिशोबाने ते करतात. आता ते सगळे मित्रपरिवार त्यांना पाठीशी आहेत, सगळं व्यवस्थितपणे ते करतात.